Periplus of the Erythraean Sea या ग्रंथामध्ये एका ग्रीक प्रवाशाने दोन हजार वर्षांपूर्वी भारताशी चालणाऱ्या व्यापाराचं वर्णन केलेलं आहे. यात तो म्हणतो, बार्बारिकम इथे जहाजं किनाऱ्याला लावली जातात, पण माल जो आहे तो नदीमार्गे राजाकडे पाठवला जातो. या बाजारामध्ये कपडे, टोपास, प्रवाळ, धूप, काचेची आणि सोन्या चांदीची भांडी आणि काही प्रमाणात द्राक्षाचा रस म्हणजे वाईन यांचा व्यापार चालतो. पुढे तो सांगतो की सिंथस नावाच्या एका नदीच्या पलीकडे एक खाडी आहे, तिला एरिनॉन म्हणतात. ही एरिनॉन खाडी पुढे दोन विभागात विभागली गेलेली आहे. या दोन्ही भागांमध्ये पाणी अतिशय उथळ आहे आणि वाळवंटासारखे वाळूचे पट्टे पसरलेले आहेत आणि याचमुळे अनेक जहाजं या भागात अडकतात. इथे वराका नावाची एक खाडी आहे. जर का कोणी समुद्रातून या भागाकडे येत असेल तर त्याला पाण्यात काही साप दिसतात, मोठे आणि काळे साप. हा ग्रंथ सांगतो की बॅरी गाझाच्या जवळ पण असेच काही साप आहेत, पण ते थोडे हिरवट रंगाचे आहेत आणि सोन्यासारखे चमकतात. यातलं बार्बरिकम म्हणजे आजचं कराची, सिंथस नदी म्हणजे सिंधू नदी, बराकाची खाडी म्हणजे कच्छचा आखात आणि अर्थात बॅरीगाझा म्हणजे आजचं भरूच. या ग्रंथातल्या अनेक इंटरेस्टिंग गोष्टी ऐकण्यासाठी नक्की फॉलो करा.